कायदा मोडून लोकप्रतिनिधींनी धामणी धरणात केलेली घळभरणी आम्हाला मान्य नाही. आधी पुनर्वसन मगच धरण या शासन निर्णयाप्रमाणे धरणग्रस्तांचं पुनर्वसन झाल्याशिवाय धरणाचं काम होऊ देणार नाही. शेवटच्या धरणग्रस्ताचं शंभर टक्के पुनर्वसन होईपर्यंत गप्प बसणार नसल्याचा इशारा श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भारत पाटणकर यांनी दिला. राई इथं धरणग्रस्तांच्या मेळाव्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील राई इथं धामणी धरण प्रकल्पग्रस्तांचा मेळावा श्रमिक मुक्ती दलाच्या वतीनं घेण्यात आला. यावेळी धरणग्रस्तांनी आपल्या व्यथा मांडल्या. आम्हाला शेतीला सोडा, अजून पिण्यासाठीही पाणी मिळत नाही. धरण बांधून पूर्ण होत आलं तरी अजून मूलभूत सुविधा मिळत नसल्यानं आम्ही या धरणाच्या पाण्यात जीव द्यायचा का, असा संतप्त सवाल धरणग्रस्त महिला आणि शेतकऱ्यांनी जलसंपदा अधिकाऱ्यांसमोर उपस्थित केला. तर श्रमिक मुक्ती दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष भारत पाटणकर यांनी आक्रमक भूमिका घेतली. प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांना जमिनीला जमीन, पाणी आणि मूलभूत सुविधा देणं जलसंपदा विभागाचं कर्तव्य आहे. त्यासाठी शेती आणि पिण्याच्या पाण्याचे नियोजन करा. पुनर्वसन अपुरं असताना घळभरणी करून पाणी अडवलं जातंय, हे मान्य नाही. धरणग्रस्तांना सर्व सुविधा जमीन मिळाल्यानंतरच धरणाची घळभरणी खऱ्या अर्थानं झाली असं म्हणता येईल. त्यामुळं धरणग्रस्तांचं पुनर्वसन झाल्याशिवाय धरणाचं काम होऊ देणार नाही. प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र लढा उभारून धरणग्रस्तांना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असा इशारा पाटणकर यांनी दिला.
की आधी पुनर्वसन मग धरण हा शासनाचा कायदा आहे. शासनाच्या कायद्यामध्ये असं लिहिलेलं आहे की इथल्या सगळ्या नागरी सुविधा झालेल्या आहेत की नाहीत याचा अहवाल घ्यावा. इथं शेत शेती सगळ्यांना वाटप केलेली आहे की नाही शंभर टक्के याचा अहवाल घ्यावा. इथे सगळी दी देणी द्यायला लागतात, म्हणजे भत्ते वगैरे हे सगळं दिले आहे का नाही याचा अहवाल घ्यायचा. तर आता घळभरणी झालेली असं मला समजलेलं आहे. तेव्हा घळभरणी झाली म्हणजे कायदा संपला असं होत नाही. घळभरणी झाली तरी कायदा आहेच. त्यामुळं आम्ही वेगवेगळ्या मार्गानं ती घळभरणीच्या आधी व्हायला पाहिजे त्या गोष्टी करून घेतल्याशिवाय काही राहणार नाही. आणि आंदोलनाचे वेगळे मार्ग पण आहेत, त्यात लोकांनी आज निर्णय घेतलेला आहे की हे जर सगळं पूर्ण झालं नाही तर मग इथं घळ भरून आम्हाला काय तुम्हा तुम्ही थांबवू शकत नाही, आम्ही लढणार.
दरम्यान धामणी धरणाची घळभरणी ही राजकीय लाभ उठवण्यासाठी घाई गडबडीत घेतलेला निर्णय आहे. ज्या कष्टकरी धरणग्रस्तांच्या जमिनी आणि घरं गेली त्यांचं पुनर्वसन होण्याअगोदर केलेली घळभरणी ही कायदा मोडून केली आहे, त्याचा आम्ही निषेध करत असल्याचं धामणी धरणग्रस्त संग्राम संघटनेचे अध्यक्ष कृष्णात अरबुने यांनी सांगितलं.
ही घळभरणी जी काही केली त्याचा फक्त राजकीय फायदा उठवण्यासाठीच ही घळभरणी केली होती. आता सध्या गेल्या वर्षी आम्हाला प्रकल्पग्रस्तांना असं सांगण्यात आलं होतं की आम्ही घळभरणी दोन टप्प्यात करतोय. पहिल्या टप्प्याची घळभरणी करून एक टी एम सी पाणी साठा करून उर्वरित जी काय घळभरणी आहे ते प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन शंभर टक्के पूर्ण झाल्यावरतीच ते करण्यात येईल असं आम्हाला सांगण्यात आलं होतं. एका बाजूला प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन पूर्णतः या ठिकाणी अपूर्ण आहे, बऱ्याच लोकांना अजून जमीन वाटप आहे, भूखंड वाटप आहे, जमिनीचा ताबा, जमिनीची मोजणी, यासह अजून संकलन नोंदणी, वेस्टेवरमध्ये गेलेल्या लोकांचं पुनर्वसन अशा अनेक समस्या या ठिकाणी असताना त्यांनी घळभरणी केली याचा मी निषेध करतो.
धरणग्रस्तांच्या या संवाद मेळाव्याला जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर, शाखा अभियंता के डी रेपे, गुंडू जिंगरे, के एन पाटील, कृष्णात गुरव यांच्यासह प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि महिला उपस्थित होत्या.